तर नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल सुतार. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, व्लॉग यासाठी काढतोय की आता आम्ही फॅमिली सर्व मामा वगैरे चाललोय फिरायला अष्टविनायकला. तर तिथं चाललोय, तिथलं दर्शन वगैरे करू. पण मी तर चाललोय पहिल्यांदा, कारण की पहिला छोटेपणी असताना तेव्हा गेलतो. तर आता प्रॉपर बघू काय असतं, मी कधी गेलो नाही. आणि चाललोय आम्ही 3 दिवस. तर हा व्लॉग पार्टमध्ये होईल, 3 पार्टमध्ये होईल, तुम्ही नक्की बघा आणि आवडला तर नक्की शेअर करा. तर चला, आता वाजले तर सकाळचे 5:30 आणि ऑलरेडी आम्हाला झालेलं आहे आता लेट. तर आता आम्ही इथून जाऊ कोपरखैरण्याला, मग तिथून बस केली आम्ही, मग तिथनं बसून मग चला जाऊ. आणि बघा मम्मी पहिल्यांदा खुश आहे. कर आता ऐसा ऐसा कर, चला. तर चला आता आम्ही निघालोय. बॅग वगैरे पॅकिंग झाली सर्व, काल रात्रीच केलती. तर चला आता आपण जाऊ आणि भेटू डायरेक्ट कोपरखैरण्याला, मग तिथली पब्लिक पण तुम्हाला दाखवतो सर्व. तर चला बाय. चला आता आम्हाला सोडायला येतोय सोनू दादा, बिचाऱ्याची आज झोप मोडली आम्ही.
त्यांची जा बेस, तर त्यांची बेस जा,
चला
तिकडनं जा बेस.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता भेटू आपण डायरेक्ट कोपरखैरण्याला गेल्यावर. गेले तर काय आता आम्ही पोहोचलोय कोपरखैरण्याला जस्ट. आणि इथं मामा बघा लिस्ट चेक करतोय, हजेरी लावते हजेरी मामा.
मामा
हाय. चला आता जाऊ पहिला आतमध्ये आपण. रवी दादा पण आलाय सकाळ सकाळ उठून.
हाय, गुड मॉर्निंग.
Good morning, good morning. आम्ही आलोय आता जस्ट, तिथं आहेत बघा सर्व. आता बसलो आम्ही जस्ट बसमध्ये आणि ऑलरेडी टाइम झाले. इथं सर्व अजून येत आहेत. आता इथनं गाडी जाणार आहे कुकशेतला आणि कुकशेतला मावशी दादा वगैरे येणार आहेत, तर त्यांना पिकअप करू आणि मग निघू प्रवासाला. चला. आणि बघा मामा वगैरे पण सर्व आलेत, दादा पण आहे, सर्व आता बसतात हळूहळू सर्वजण. सीट बुकिंग चालू आहे, आम्ही लास्टचा सीट बुक केले. तुकाराम गायज आता आम्ही पोहोचलोय कुकशेतला आणि इथं मावशी आणि वहिनी वगैरे पण आल्या आहेत आणि मामा इथं लिस्ट घेऊन आहे बघा. Good morning.
हाय.
हाय. मावशी काय आहे ती?
मावशी येते.
मावशी येते हळूहळू, एकटीच आहे.
हातात आहे ना, तू रील करतोस.
व्हिडिओ व्हिडिओ YouTube YouTube.
व्हिडिओ
चला आता निघतो आम्ही प्रॉपर इथून कुकशेतला.
निघतो आम्ही. अजून हे दोन माणसं आहेत यायची, अजून दोन माणसं आहेत यायची.
कोण? आणि इथं सतीश दादा पण ऑलरेडी आलाय अगोदरच. सतीश दादा आलाय, तो माझा सगळा करणार आहे त्यांचा.
फुल सोय आहे का?
फुल सोय आहे माझी. काय दादा, माझी सोय आहे ना सगळी?
गुड मॉर्निंग. सगळ्यांची सोय आहे, सगळ्यांची सोय.
सगळ्यांची आहे का? ठीक आहे, सगळ्यांची. दादा बोलते सगळ्यांची सोय आहे. तर आता इथून येतात अजून दोन जण येत आहेत, मग ते आल्यावर मग प्रॉपर आम्ही इथनं प्रवास सुरू करू. गाईज आता आम्ही जस्ट पोहोचलोय आता पहिल्या आमच्या देवा ठिकाणी महडला. तर आता इथं सर्व उतरत आहेत.
पुढे घ्यायला पाहिजे होते ना.
मंदिर पुढं
तुकाराम भिडे, आत्माराम तुकाराम भिडे.
भिडे भिडे,
चला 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 चला. तर आता चाललोय आम्ही दर्शनाला. पहिला महडला आलोय, मग इथनं दुसऱ्या ठिकाणी जाऊ. आता पहिल्या देवा ठिकाणी आलोय, तर चला दर्शन घेऊ पहिला आपण सर्व. तुम्हीच नाही
चल चल चल.
आहे का फोन अलाउड असेल का? काय माहित.
असेल ना? हाय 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 हाय.
पोहोचलो आता आम्ही
बघ ना.
आणि आम्हाला पहिल्याच ठिकाणी गर्दी भेटले. आमचा आत्माराम तुकाराम भिडे आहे बघा आमच्यासोबत. अमा
हा कुठे आहे?
तुम्ही
हाय.
चला आता आपण दर्शन घेऊ, मग भेटू नंतर नाश्ता वगैरे करायला. काय आता आमचं दर्शन वगैरे झाले सर्व, पण आतमध्ये फोन अलाउड नव्हता म्हणून आता तिथं व्हिडिओ नाही काढला. काय आता आलोय आम्ही दत्त मंदिर आहे इथं एक, तिथं पाया पडायला चाललोय. तिथं सध्या चालू आहे अभिषेक बघा.
आता नाश्त्याची तयारी, नाश्ता घेताना सगळे पोहा पोहा जेवा, नाश्ता नका करू.
टेन्शन नक्कीच आहे, टेन्शन नक्कीच आहे.
नक्कीच छे.
नाश्ता करीच आहे.
Thank you. चला आता नाश्ता करून भेटू आपण. दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत आता पालीला इथून, तर तिथं जाऊन तिथं भेटू, मग तिथलं दर्शन वगैरे घेऊ. आणि बघा हे दादांची बस आहे. नाव काय दादा?
हर्षद म्हात्रे, भक्ती ट्रॅव्हल्स.
हर्षद म्हात्रे. अच्छा, सांगा अजून डिटेल्स काय. कोणाला जर बस पाहिजे असेल तर यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. मी यांचा फोन नंबर तुम्हाला इथं देईल खाली. मित्रांनो आता आम्ही आलोय पालीला, बल्लाळेश्वर मंदिर. हे बघा. तर आता इथनं दर्शन वगैरे घ्यायला चाललोय. आता इथनं दर्शन घेऊ, मग नंतर जाणार आहोत आम्ही जेजुरीला. आणि मधीत मग जेवायला थांबणार आहोत थोडा.
पाले जेजुरीला लॉली जाऊन लॉली.
चला आता पहिला <laughs> चला आता दर्शन घ्यायला जाऊ आपण. आता मी चाललोय आतमध्ये दर्शन घ्यायला. चप्पल वगैरे काढतो आणि हार वगैरे घेऊन जातो पाया पडायला.
जय जय देवी जय जगजननी, जय जय सरस्वती माई, जय जय देवी।
चला आता आम्ही निघालोय जेजुरीला जायला.
सगळं आहे ते
आता काय काय आहे तीन <laughs>
काही नाही, पाणी पिवायला आहे.
तर चला आता जाऊ आपण जेजुरीला. आता मध्ये थांबू थोड्या टायमात जेवायला, मग तिथनं जेजुरीला जाऊ. गाईज आता आम्ही थांबलोय जेवायला इथं रस्त्या साईडला. इथं आता सर्व मंडळी बसले जेवायला. आता मी पण जेवायला बसतो.
त्याचे कुठे पत्रवले ते.
त्याच्यामध्ये भरून ठेव. ते घेऊन पाणी दे जरा.
जाम डिश आहे ना. चला आता डायरेक्ट आपण जेवून भेटू, कारण की आता भूक लागली ऑलरेडी. जाम डिश आहेत जेवायला. जेवायला बोलवत पण नाही बघा.
प्रज्वल ये जेवायला.
राहू द्या राहू द्या आता आता.
मस्त मिरच्या आहेत चांगल्या चांगल्या एकदम.
<laughs> सो गायज आता आम्ही पोचलोय तलेगावात आणि आम्हाला घाटात खूप ट्रॉफिक लागलेली नाही, कमीत कमी मला वाटतं 1 ते 2 तास ट्रॉफिक लागलेली, त्यामुळे इथली सगळी पब्लिक कंटाळलेली. तर आता आम्ही इथे एक ब्रेक घेतला. हे बघा घाम आला पूर्ण, घाम
घाम. गाड्या किती बंद पडलेल्या.
पूर्ण आला, खूप गाड्या बंद पडलेल्या. तर आता इथं पेट्रोल पंपावर थांबलेलो, मग आता निघालो इथं नाश्ता वगैरे करून. आता आम्ही डायरेक्ट थांबू जेजुरीला. गाईज फायनली पोहोचले आता जेजुरीत आणि वाजलेत आता रात्रीचे 9:30. आम्ही निघालेलो 2 वाजता पालीवरून, पण आम्हाला ट्रॅफिक भेटली खूपच. इथं घाटावर पण ट्रॅफिक भेटली 1.5 तास आणि नंतर पुढे रस्त्यात पण ट्रॅफिक भेटली खूप. आणि हे बघा कंटाळलं पूर्ण दोघं पण, सना आणि भव्या. काय कसं वाटतंय? चांगलं वाटतंय का? हा तुला कसं वाटतंय सना? चांगलं वाटतंय आता? तर चला आता आपण भेटू डायरेक्ट वरती. बघा दादा, बघा दादाची आज दादाचे एक प्लॅन आज कॅन्सल झाले. एक पाण्याशी चालवायला लागेल आता. चला आता आम्ही आलो इथं रूमवर आणि इथं आता जेवणाची तयारी वगैरे करताय ते. तर जाऊ चला आता आपण वरती आणि वरती भेटू. आता हातात सामान आहे, वरती गेल्यावर मग आता मी चालू करतो. चला तर मित्रांनो आता आम्ही चाललोय दर्शनाला खालती पायथ्याशी आणि आता इथं जेवणाची तयारी चालू आहे आमची. हे बघा. तर आज काय स्पेशल काय आहे?
आजचं स्पेशल एक मिक्स व्हेज, डाळ भात, कोबी चना डाळ, मिरची भजी, त्याच्यानंतर पापड.
हा अजून हा बाबा बस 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 जाम झाले, <laughs> बस जाम झाले.
बस ना, बाकी आता माझ्याकडे वेळ नाही, बाकी तुला उद्या मेनू देईन.
बाकी जेवताना बाकी
सध्या तरी एवढा फिक्स आहे.
तर आता पोहोचलोय मंदिराजवळ पायथ्याशी आणि इथं गणेश मंदिर पण आहे आणि मी दादा आणि सना पण आहे सोबत. सना हाय कर. हा बघा मंदिर. चला आता पहिला पाया पडून घेऊ. चल काय पड आता.
पाय पडला.
भंडारा उदा, भंडारा उदा इथे.
ए बाय भंडारा टाक.
हा भंडारा उदा.
जावा ना माझे.
हा अरे भंडारा उदा याला काय. चल ये. हात हात झाड.